राधानगरी धरण स्थळावरती लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त राजर्षी छत्रपती शाहू महाराज स्मृती केंद्र यांच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं. राधानगरी येथील लक्ष्मी तलाव जलाशयाची निर्मिती शाहू महाराजांनी केली होती, त्यामुळं कोल्हापूर जिल्हा सुजलाम सुफलाम झाला. या स्मृतीस्थळावर राजर्षी छत्रपती शाहू महाराज स्मृती केंद्राचे अध्यक्ष व गोकुळचे संचालक अभिजित ताईशेटे यांच्या संकल्पनेतून पुतळा उभारण्यात आलेल्या या स्मारकावर शाहू महाराज यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. यावेळी कार्यक्रमास गोकुळचे संचालक अभिजित ताईशेटे, इतर मान्यवर, त्याचबरोबर जेनेसिस कॉलेजचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज रयतेचे राजे राजर्षी शाहू महाराज यांचं पुण्यस्मरण साजरं सादर करण्याचा आजचा दिवस. आज राजर्षी शाहू स्मारक समिती दा राधानगरी धरणस्थळ यांच्या वतीनं हा छोटेखानी कार्यक्रम ह्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता. आपल्या सर्वांना ज्ञात आहे की राधानगरी तालुक्यावरती किंवा कोल्हापूर जिल्ह्यावरती राधानगरी धरण बांधून राजर्षी शाहू महाराजांनी खूप मोठे उपकार केलेले आहेत आणि त्यांच्या उपकारातून आपण ऋणी उतराई होऊ शकत नाही, परंतु त्यांचं पुण्यस्मरण करणं ही स आपली सर्वांची जबाबदारी आहे व त्या जबाबदारीतून राधानगरी येथील या स्मारकाच्या ठिकाणी हा आम्ही छोटासा कार्यक्रम या ठिकाणी पार पाडलेला आहे.